मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे shubhangi Swami bhakti या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांचे खूप अनुभव खूप भक्तांना आलेले आहेत आणि खूप काही असे भक्त आहेत की त्यांचे अनुभव मन हेलावणारे आहेत, तर काहींचे अनुभव ऐकल्यानंतर डोळ्यातून पाणी येते. असे खूप अनुभव आहेत की कधी कधी तर असं होत असतं की ज्या भक्ताने त्यांचा स्वामींचा आलेला अनुभव ते सांगत असतात किंवा एखाद्याशी शेअर करत असतात त्यावेळेस डोळ्यातून पाणी येते. कधी कधी तर स्वामींच्या या अनुभवावरती विश्वास सुद्धा बसत नाही. कधी कधी मनामध्ये असा प्रश्न निर्माण होतो की असा देखील अनुभव काही लोकांना येऊ शकतो का? परंतु ते स्वामी आहेत, ते अशक्यही शक्य करत असतात. त्यामुळे स्वामींचा अनुभव जो कोणी स्वामी भक्त आहे त्या भक्ताला नक्कीच स्वामींच्या त्या अनुभवावरती विश्वास बसत असतो. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची भक्ती जो भक्त मनापासून करतो, विश्वासाने करतो, त्याची भक्ती ही स्वामींपर्यंत नक्कीच पोहोचत असते. आणि ज्या वेळेस स्वामींची भक्ती त्या भक्तापर्यंत पोहोचते त्यावेळेस मात्र त्या भक्ताला अनुभव यायला सुरुवात होते. मग एवढे अनुभव येतात की त्याचं आयुष्य बदलून टाकत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना माहीत आहे की श्री स्वामी समर्थ हे ब्रह्मांडाचे नायक आहेत. मग तुम्हीच विचार करा, जे ब्रह्मांडाचे नायक जर त्या भक्ताच्या पाठीमागे असतील किंवा त्या भक्ताच्या डोक्यावरती स्वामींचा हात असेल तर तुम्हीच विचार करा काय त्या भक्ताला आयुष्यामध्ये कशाचीही गरज लागणार नाही, कारण साक्षात ब्रह्मांड नायक त्या भक्ताच्या बरोबर असतील. मित्र आणि मैत्रिणींनो, असाच आजचा एक अनुभव आहे आणि या अनुभवामध्ये ताईंचा हा अनुभव आहे आणि या अनुभवामध्ये त्या ताईंच्या घरामध्ये साक्षात श्री स्वामी समर्थांनी स्वतःचं अस्तित्व दाखवलेलं आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, मी त्या ताईंचं घर अशा पद्धतीचं आहे की त्यांच्या ज्या बिल्डिंगमध्ये त्या राहतात त्या बिल्डिंगचं काम चालू आहे आणि त्यामुळे त्यांच्या घरामध्ये असणाऱ्या संपूर्ण फरशा निघालेल्या आहेत. म्हणजे त्या संपूर्ण फरशा खालीवर खालीवर अशा पद्धतीमध्ये आहेत आणि स्वामींचा फोटो सुद्धा त्या ताईंच्या घरामध्ये ज्यावेळेस ठेवलेला आहे तो देखील तिरका, म्हणजे थोडासा एक कोपरावरती आणि एक कोपरा खालती अशा पद्धतीने स्वामींचा फोटो तो देखील थोडासा तिरका आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की त्या ताईंचं घरामध्ये घर देखील एवढं व्यवस्थित नाही, परंतु परंतु सुद्धा त्या ताईंच्या घरामध्ये साक्षात श्री स्वामी समर्थ त्या घरामध्ये आहेत. त्या स्वामींनी किती असे अनेक प्रचिती दिलेली आहे की तिथे त्या घरामध्ये साक्षात स्वामींनी त्यांची पावले, हाताचे ठसे दाखवलेले आहेत. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ त्या ताईंच्या घरामध्ये श्री स्वामी समर्थांचा जो फोटो आहे आणि शंकर महाराजांचा जो फोटो आहे त्या फोटोतून विभूती निघत असते आणि ती एवढे त्या ताई त्या स्वामींची सेवा करतात, म्हणजे एवढा विश्वास त्या ताईंचा स्वामींवरती आहे. तर मित्र आणि मैत्रिणी, चला तर त्या ताईंचा हा अनुभव त्या ताईंच्या शब्दामध्ये ऐकूया. चला तर मग श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी श्री स्वामी समर्थांची भक्त पूर्वीपासून नव्हते. मी स्वामींची भक्ती करायला सुरुवात केली त्याला 2-2.5 वर्ष झाले असते, परंतु त्या अगोदर मी शंकर महाराजांची असीम भक्त होते. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना माहीत असेल की शंकर महाराज हे स्वामींचे खूप मोठे भक्त होते आणि त्या पद्धतीनेच मी देखील श्री शंकर महाराजांची भक्त होते. आणि त्यानंतर 2 वर्ष झाले, 2 ते 2.5 वर्ष झाले असतील, त्यानंतर मी स्वामींची भक्ती करायला सुरुवात केली. आणि ज्या वेळेस मी भक्ती करते त्यावेळेस मनापासून मनोभावे भक्ती करत असते. माझा एवढा विश्वास आहे की स्वामी माझ्या घरामध्ये आहेत, त्यामुळे मी कधीही काहीही ठेवून स्वामींना खात नाही. कधीही काहीही असो, माझ्या घरामध्ये लहानातली लहान वस्तू आलेली असो किंवा मी माझ्या घरामध्ये जे काही आपण रेग्युलर ग्रहण करत असतो, जे काही रेग्युलर आपण खात असतो, ते मी सर्व काही स्वामींना देत असते. सकाळच्या सुरुवातीपासून ज्यावेळेस देवपूजा होत असते त्यावेळेस देवपूजा झाल्यानंतर स्वामींना सर्वात प्रथम चहा दिला जातो. आणि त्यानंतर जर मी आमच्या घरामध्ये जर सर्वांनी चहा चपाती खाल्ली तर स्वामींना देखील चहा चपाती दिली जाते. आणि ज्यावेळेस मी स्वामींना चहा चपाती देते तर त्यावेळेस ती चहा आणि चपाती, चहाचा म्हणजे चहा कपामध्ये दिलेला जो चहा असतो ती चपातीचा एक तुकडा निघतो आणि तो चहामध्ये बुडालेला असतो. आणि त्यानंतर कधी कधी तर जो काही मी स्वामींना प्रसाद देत असते तर त्या ताई त्या स्वामींना दिलेला प्रत्येक प्रसाद हा स्वामींनी स्वतः ग्रहण केलेला असतो. मित्र आणि मैत्रिणींनो, मी जो कोणता नैवेद्य त्या ताई सांगतात की जो कोणता मी नैवेद्य दाखवत असते, स्वामींना देत असते, तो संपूर्ण नैवेद्य स्वामी थोडा का होईना खाऊन ठेवत असतात. जर मी दूध भात किंवा नुसता भात जरी ठेवलेला असेल तर तो भाताचे शिते जे लहान लहान कणकण असतात भाताचे ते देखील इकडे तिकडे पसरलेले असतात. त्यातील एखादा भाताचा शीत हा स्वामींच्या तोंडाला लागलेला असतो आणि त्यावरूनच मी समजते की स्वामींनी माझा जो नैवेद्य आहे, आज मी स्वामींना भात दिलेला होता तो स्वामींनी ग्रहण केलेला आहे.
आणि एवढंच काय, तर ज्यावेळेस मी स्वामींना जो कोणता नैवेद्य दाखवत असते, ताई सांगतात की जो कोणता नैवेद्य मी स्वामींना दाखवते तो संपूर्ण प्रत्येक दररोज ज्या वेळेस मी सकाळपासून जे मी खात असते ते संपूर्ण स्वामींना ठेवत असते. मग ते सकाळच्या चहापासून नंतर जरी चहा चपाती खाल्ली तर स्वामींना चहा चपाती देते. त्यानंतर नाश्त्याला किंवा जेवणाला जो कोणता पदार्थ असेल तो स्वामींच्या पुढे नैवेद्य म्हणून मी ठेवत असते आणि त्यानंतर स्वामी ते ग्रहण करत असतात. त्यातील थोडा का होईना तुकडा हा स्वामी खातच असतात. ज्यावेळेस मी फळे देखील स्वामींना ठेवते त्यावेळेस स्वामी त्यातील फळे थोडी का होईना पण स्वामी खात असतात. एवढं. आणि जसं माझ्या घरामध्ये घराच्या आजूबाजूची घरं आहेत, म्हणजे बिल्डिंगमध्ये राहते, त्यामुळे जी बाकीच्या रूममधील कामं चालू आहेत त्यामुळे माझ्या घरातील संपूर्ण फरशा हा निघालेला आहे. तर स्वामींना ठेवण्यासाठी देखील एकदम सपाट अशी जागा नाही. तरी तुम्ही पाहू शकता की अशा ठिकाणी मग माझं घर अशा ठिकाणी माझ्या घराची अवस्था झालेली आहे आणि त्या ठिकाणी स्वामींचा फोटो हा असा थोडासा तिरका बसत आहे आणि त्याच्याच समोर श्री शंकर महाराजांचा देखील फोटो आहे. आणि त्यानंतर मी जो काही नैवेद्य दाखवते ती तेथे देवघरामध्ये ठेवत असते आणि तो देवघरामध्ये माझा प्रसाद ग्रहण केला जातो. आणि त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ माझ्या घरामध्ये येतात, माझ्या घरामध्ये स्वामी राहतात, हे देखील त्याची काही प्रचिती म्हणजेच स्वामींचे ठसे आणि स्वामींचे हे ठसे आहेत की जे ठसे स्वामींचे जे ठसे तुम्हाला दाखवते ते ठसे स्वामी रात्री उठलेले आहेत. म्हणजे आम्ही ज्यावेळेस सकाळी उठून ज्यावेळेस मी झाडलोट करायला जाते, ताई सांगतात की त्यावेळेस ते घरामध्ये ठसे दिसलेले आहेत. मग मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हीच विचार करा की एवढे मोठे पायाचे ठसे किंवा हाताचे ठसे देखील काही ठिकाणी असे स्पष्टपणे हात असे उमटलेले आहेत. तर ते हाताचे ठसे देखील एवढे मोठे हाताचे ठसे किंवा पायाचे ठसे कोणाचे असू शकतात? कारण असं म्हटलं जातं की स्वामींचं शरीर हे खूपच धिप्पाड शरीर होतं. ज्यावेळेस स्वामींच्या चेहऱ्याकडे जर एखाद्याला पाहायचं असेल तर अशी पूर्णपणे मान वरती करावी लागायची, एवढ्या पद्धतीचं म्हणजे एवढं धिप्पाड शरीर असं स्वामींचं होतं. आणि मग स्वामींची पावलं देखील तेवढीच मोठी असणार. आणि तुम्ही पाहू शकता की ही जी पावलं आहेत ही कोणत्याही साधारण माणसाची असू शकत नाहीत, कारण पावलं एवढी मोठी आहे की आपण स्वतः विचार करू शकतो की ही कोणत्याही व्यक्तीची पावलं असू शकत नाहीत.
त्यामुळे ही पावलं फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थांचीच आहे. कारण स्वामी घरामध्ये येतात, प्रसाद ग्रहण करत असतात. त्याचबरोबर दररोज किंवा एखाद्या विशेष दिवशी देखील स्वामी महाराजांच्या, श्री स्वामी समर्थांच्या फोटोतून आणि शंकर महाराजांच्या फोटोतून विभूती निघत असते. मग हा देखील एक चमत्कारच आहे, कारण फोटोतून विभूती निघणे हे देखील खरोखरच खूप मोठा चमत्कार आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, हा अनुभव मी स्वतः माझ्या घरामध्ये, जे माझं घर तुम्हाला आता इथे दिसतच असेल, तर या घरामध्ये स्वामींची मी सेवा करत असते. घरामध्ये जे काही मी खात असते ते स्वामींना सर्व काही ठेवत असते. तर तो जो कोणता नैवेद्य ठेवते तो नैवेद्य स्वामी ग्रहण करत असतात. स्वामींची माझ्या घरामध्ये अशी पावलं निघणं म्हणजे पावलं दिसणं, हाताचे ठसे दिसणं, स्वामी घरामध्ये आहेत ही प्रचिती एक हे जे उदाहरण जे दिसत आहे समोर, हे सिद्ध करतं की स्वामी माझ्या घरामध्ये येतात आणि मला माझ्यावर स्वामी प्रसन्न आहे. स्वामी माझे जे अन्न ग्रहण करतात, त्याचबरोबर स्वामींच्या फोटोतून, शंकर महाराजांच्या फोटोतून जी विभूती बाहेर निघते ती देखील, हा देखील माझ्यावर स्वामींचा असलेला आशीर्वादच आहे. कारण मित्र आणि मैत्रिणी, तुम्हीच विचार करा, कितीतरी असे स्वामी भक्त आहेत की ते 15-15 20-20 वर्ष, मी माझ्या स्वतःवरून विचार करते की एवढ्या वर्ष स्वामींची भक्ती केली, परंतु अशा प्रकारचे अनुभव कधीच कोणाला देखील आलेले नाहीत. मित्र आणि मैत्रिणींनो, एखाद्याच्या आयुष्यामध्ये खूप धनसंपत्ती असते, खूप वैभव असतं, गाडी असते, बंगला असते, एवढी धनसंपत्ती असते की त्याच्या 7 पिढ्याला देखील संपणार नाही एवढी धनसंपत्ती ती एखाद्या व्यक्तींकडे असते. परंतु त्या व्यक्तीच्या पाठीमागे ईश्वराची साथ नसते, त्या व्यक्तीला कोणत्याही प्रकारचं सुख नसतं. मित्र आणि मैत्रिणींनो, काय करायचंय त्या बंगल्याला, काय करायचंय त्या गाडीला, काय करायचंय त्या धनसंपत्तीला, जर मनाला सुख नसेल, मनाला जर समाधान नसेल, जर तुम्ही आनंदाचे दिवस किंवा आनंदाचे क्षण जगू शकत नसाल तर काय करायचं आहे एवढ्या संपत्तीला. मित्र आणि मैत्रिणींनो, जर साक्षात ब्रह्मांड नायकाची साथ जर तुम्हाला मिळाली तर आयुष्यामध्ये काय हवं आहे. तर तुम्ही प्रत्येक वेळी, मी तर स्वामींना सदैव प्रार्थना करत असते की तुम्ही काहीही द्या अगर नका देऊ, परंतु माझी साथ कधीच सोडू नका. माझे भोग आहेत, जेवढे माझ्यावर संकट येणार आहेत, जेवढ्या अडचणी येणार आहेत, तेवढ्या अडचणी माझ्यावरती येऊ द्या, माझ्यावर संकट येऊ द्या, परंतु तुम्ही माझी साथ कधीसुद्धा सोडू नका. तुम्ही सदैव माझ्या बरोबर राहा, मला कधीच एकटं सोडून जाऊ नका. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची भक्ती मनापासून केल्यानंतर हा देखील अशा पद्धतीचे अनुभव येतात. त्या ताईंच्या घरामध्ये श्री स्वामी समर्थांनी साक्षात अस्तित्व आहे, माझं अस्तित्व या घरामध्ये आहे हे पूर्णपणे स्पष्ट करून दाखवलेलं आहे. आणि हे वेगवेगळ्या प्रकारचे ज्या ताईंना अनुभव येतात त्या ताईंच्या फोटोमधून विभूती येते. ज्यावेळेस मला देखील हे मी ऐकलं त्यावेळेस मला देखील विश्वास बसला नाही, परंतु ज्यावेळेस ताईंनी ते फोटो मला पाठवले त्यावेळेस त्या ताईंनी ते फोटो मी तुमच्यासमोर देखील दाखवलेले आहे. तर अशा पद्धतीचे ते फोटो आहेत. त्या ताई सांगतात की ज्यावेळेस त्यांच्या घरामध्ये ज्यावेळेस एखादा कार्यक्रम होतो किंवा ज्यावेळेस ताईंच्या घरामध्ये श्री स्वामी समर्थांचं एखादं त्या पारायण वगैरे करत असतात तर त्यावेळेस साक्षात दररोज स्वामी त्यांचा जो नैवेद्य आहे तो ग्रहण करतात. आणि स्वामी ज्यावेळेस कधी कधी तर असं होतं की एका पाठोपाठ दररोज स्वामींच्या फोटोतून, शंकर महाराजांच्या फोटोतून विभूती बाहेर येत असते. मित्र आणि मैत्रिणींनो, त्या ताई अजून एक महत्त्वाचं सांगतात की ज्यावेळेस त्यांच्या घरामध्ये मल्हार याग झाला त्यावेळेस त्यांच्या घरामध्ये श्री स्वामी समर्थांच्या आणि शंकर महाराजांच्या फोटोतून हळद येत होती. मित्र आणि मैत्रिणींनो, याचे देखील फोटो मी दाखवलेले आहेत. त्यानंतर ज्यावेळेस चंडी याग झाला त्यावेळेस त्या ताईंच्या घरामध्ये श्री स्वामी समर्थांच्या फोटोतून आणि शंकर महाराजांच्या फोटोतून अक्षरशः हळद आणि कुंकू बाहेर पडलं. मित्र आणि मैत्रिणींनो, आणि त्या ताईंच्या घरामध्ये ज्या वेळेस स्वामी याग झाला त्यावेळेस शंकर महाराजांच्या आणि स्वामी समर्थांच्या फोटोतून साक्षात उदी बाहेर पडत होती. आणि मित्र आणि मैत्रिणींनो, हा चमत्कार हा कोणत्याही प्रकारचा अविश्वसनीय चमत्कार आहे. कारण किती किती वर्ष काही लोक सेवा करतात परंतु त्यांना एखादा सुद्धा अनुभव येत नाही. परंतु या ताईंच्या सेवेला फक्त 2 वर्ष झाली, 2 ते 2.5 वर्ष स्वामी सेवेत त्या आल्या. त्या अगोदर त्या शंकर महाराजांची खूप सेवा करत होत्या, परंतु 2-2.5 वर्षामध्ये त्या ताई स्वामी सेवा करायला सुरुवात केली. आणि त्यांची सेवा तुम्हीच विचार करा किती निर्मळ मनाची सेवा असेल, तुम्हीच विचार करा किती विश्वास असेल स्वामींवरती, शंकर महाराजांवरती, किती विश्वासाने त्या सेवा करत असतील. जसं त्यांना इतक्या प्रचिती दिल्या, इतके अनुभव दिले, त्यांच्या घरामध्ये साक्षात स्वामींचा वावर आहे हे स्वामींनी स्पष्टपणे दाखवून दिलं. मित्र आणि मैत्रिणी, अगदी 2.5 वर्षाच्या 2-2.5 वर्षाच्या सेवेमध्ये जर एवढा अनुभव येत असेल तर त्या ताईंच्या सेवेमध्ये किती ताकद असेल, किती विश्वास असेल, त्यांचं किती निर्मळ मनाने साध्यापणाने त्या सेवा करत असतील. मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामींना खूप मोठी धनसंपत्ती हवी आहे किंवा स्वामींना तुमचं घर अलिशान घर हवं आहे किंवा तुमच्या घरामध्ये दररोज पाची पक्वानं बनलेली स्वामींना हवी आहेत, अजिबात नाही. स्वामी हे सदैव पाहत असतात की तुम्ही किती मोकळ्या मनाने सेवा करता, तुमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका येते का, तुम्ही किती भोळ्या मनाने सेवा करता, निशंक मनाने सेवा करता, ते स्वामी पाहत असतात. स्वामी जसे म्हणत असतात की मिरवू नको लोकात, मी एक स्वामी भक्त आहे, त्यामुळे तू मिरवू नको लोकात. म्हणूनच मी एक स्वामी भक्त आहे म्हणत सांगत सुटायचं नाही की मी स्वामी भक्त आहे. नाही, स्वामींना ते अजिबात सुद्धा आवडत नाही. अजिबात मिरवलेलं तर अजिबात सुद्धा आवडत नाही. स्वामी म्हणतात की तू जसा आहे तसाच राहिलेला स्वामींना तुम्ही आवडणार आहे. जेवढे तुम्ही भोळ्या मनाने, साध्या मनाने, निर्मळ मनाने, विश्वासाने स्वामींची सेवा करणार आहात, तेवढी सेवा, तेवढी तुम्ही केलेला विश्वास, स्वामींवर दाखवलेला विश्वास आणि तुमचा जो मनापासून स्वामींची केलेली सेवा ही स्वामींपर्यंत नक्कीच पोहोचत असते. जसा या ताईंना अनुभव आला, ताईंच्या घरामध्ये त्या ताईंचं घर तुम्ही पाहू शकता की त्या ताईंचं घर कोणत्याही प्रकारचं अलिशान नाही, त्या एकदम साध्या सिंपल आहेत. जसं त्यांचं मन आहे त्याच पद्धतीने त्या ताईंचं घर. ताई फक्त त्यांचं घर कसं आहे ते पाहत नाहीत किंवा त्यांनी स्वामींना कशा पद्धतीने ठेवलं आहे त्या देखील त्या पाहत नाहीत. त्या फक्त स्वामींची मनापासून भक्ती करतात. स्वामींना मनोमन सर्वस्व स्वामी, आपलं आयुष्य हे स्वामींमुळे आहे असं मानून त्या स्वामींची मनापासून मनोभावे सेवा करत असतात. कोणत्याही प्रकारे काहीही झालं तर स्वामी हे ब्रह्मांडाचे नायक आहेत आणि त्याच पद्धतीने त्या ताई मनमोकळेपणाने स्वामींची सेवा करतात आणि त्या ताईचा जी सेवा आहे ती स्वामींपर्यंत पोहोचलेली आहे हे या पद्धतीने स्वामींनी स्पष्ट करून दाखवलेलं आहे. स्वामी जे काही त्या ताई खातात आणि त्या ताई जे काही खात असतात त्या स्वामींना नैवेद्य म्हणून ठेवत असतात. दिवसातून एकदा दोनदा अशा पद्धतीने नैवेद्य नसतो. जे काही त्यांच्या घरामध्ये ग्रहण केलं जातं तेच स्वामींच्या पुढे ठेवलं जातं. मग ते चहा असो, कोणत्याही प्रकारचं जेवण असो, जे तिखट पदार्थ असो किंवा गोड पदार्थ असो, वांग्याची, बटाट्याची, डाळीची कोणतीही भाजी असेल, जे त्या घरामध्ये त्या ताई खातात तीच भाजी, भाकरी किंवा भाजी, चपाती, भात जे काही त्यांच्या घरामध्ये बनवलं जातं स्वतःला खाण्यासाठी तेच पदार्थ स्वामींच्या पुढे ठेवतात. मग त्यांच्या स्वतःसाठी जरी त्यांनी फळं आणलेले असेल तर त्यातील एक फळ स्वामींच्या समोर ठेवतात आणि त्यानंतर जे काही ताई त्या स्वामींना अर्पण करतात, स्वामींना नैवेद्य म्हणून ठेवत असतात किंवा मी हे आणलेलं आहे ते देखील तुम्ही खा, किंवा कोणत्या पाहुण्याने जरी आणलेलं असेल त्या ताईंना खाण्यासाठी तरी देखील ताई त्या स्वामींच्या पुढे तो पदार्थ थोडा का होईना परंतु ठेवत असतात. आणि ही जर त्यांचं मोकळं मन आहे त्या मोकळ्या मनावरच स्वामी प्रसन्न झाले आणि त्या मोकळ्या मनाने स्वामींना दिलेला एक घास स्वामींनी ग्रहण केला आणि ताईंना सांगितलं की तू जे मोकळ्या मनाने जे मला दिलेलं ते संपूर्ण स्वामींनी ग्रहण केलं आणि ताईची जी सेवा होती ती स्वामींपर्यंत पोहोचली आणि त्यानंतर ताईंच्या घरामध्ये साक्षात स्वामी येतात, स्वामी विभूती देतात, स्वामी साक्षात्कार त्या ताईंच्या घरामध्ये, त्या ताईंचं घर आणि त्या घरामध्ये ताई किती भाग्यशाली असतील. खरोखरच ताई तुमचं मनापासून अभिनंदन. खरोखरच तुम्ही खूपच भाग्यशाली आहात की तुमची सेवा स्वामींपर्यंत पोहोचली आणि तुम्हाला एवढे छान चमत्कार स्वामींनी दाखवले तुमच्या घरामध्ये स्वामींच्या हाताचे ठसे. मी तरी सांगू शकते किंवा जो कोणी स्वामी भक्त आहे त्याचा विश्वास ह्या गोष्टीवर नक्कीच बसणार आहे, कारण स्वामी आहेत, अशक्य हे शक्य करतील स्वामी. त्यामुळे जो कोणी स्वामी भक्त आहे त्या भक्ताला कोणत्याही प्रकारे यामध्ये शंका येणार नाही आणि तोच भक्त विश्वास या गोष्टीवर ठेवणार. त्यामुळे जे काही या ताईंच्या बाबतीत घडलं ते संपूर्णपणे स्वामींची लीला, स्वामींची कृपा किंवा स्वामींची प्रचिती तुम्ही मानू शकता. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्यावेळेस जिथे विश्वास असेल तिथे काहीही होऊ शकतं, काहीही घडू शकतं. फक्त विश्वास असणे आणि ईश्वरावरती, भगवंतावरती असीम भक्ती असणे गरजेचे आहे. त्यामुळे जो काही तुम्ही ज्यावेळेस मनापासून सेवा करता त्यावेळेस ती सेवा ही स्वामींपर्यंत पोहोचत असते. काही लोक खूप खूप वर्ष सेवा करत असतात, परंतु त्यांना कोणत्याही प्रकारचा अनुभव येत नाही. तर त्याला कारण असतं ते म्हणजे आपलं एखाद्याचं विषय वाईट बोलणं, आपल्या मनामध्ये एखाद्या विषयी शंका येणं, म्हणजे काही ना काही हा अवघड जात असतं जिथे आपण जी सेवा करत असतो. मग कधी कधी असं असतं की खूप टेन्शन असतं, त्या टेन्शनमध्येच आपण सेवा करत असतो आणि ती केलेली सेवा ईश्वरापर्यंत पोहोचत नाही. कारण आपण देवाची आरती वगैरे तर करतच असतो, परंतु मनामध्ये विचार येत असतात की मला हे काय बोलले, ते काय बोलले, मला हे टेन्शन आहे, मला ते टेन्शन आहे, म्हणजे असे वेगवेगळ्या प्रकारचे टेन्शन हे सदैव चालूच असतात. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही ईश्वराची भक्ती करता, ईश्वराची पूजा करत असता, त्यावेळेस मन एकदम शांत ठेवायचं आहे. कोणत्याही प्रकारचा विचार करायचा नाही. मला सासूबाई काय बोलली, मला ननंदबाई काय बोलली, मला जाऊबाई काय बोलली, मला माझे मिस्टर काय बोलले, माझ्यावर हे आहे, माझ्यावर ते कर्ज आहे, मला ते फेडायचं आहे, किंवा मी आता काय करू, माझं हे काम पडलेलं आहे, ते काम पडलेलं आहे, काही नाही. ज्यावेळेस तुम्ही एक काम करत असता त्यावेळेस तुम्ही दुसरं काहीही करू शकत नाही. त्यामुळे जे काम तुम्ही करत असता ते काम तुम्ही शांत निशंक मनाने करायचं आहे. कोणत्याही प्रकारची मनामध्ये शंका आणायची नाही. तेवढ्यापुरतं ज्यावेळेस तुम्ही स्वामींची सेवा करत असता, देवपूजा करत असता, किंवा तुम्ही एखादं स्वामी चरित्र सारामृत किंवा नामस्मरण करत असता, त्यावेळेस तुमच्या मनामध्ये दुसरा कोणताच विचार आला नाही पाहिजे. त्यावेळेस फक्त आणि फक्त स्वामी आणि फक्त स्वामी. आणि कोणतीही गोष्ट करत असताना मनापासून मन मोकळेपणाने करायचे आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी माझा अनुभव शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल तुम्हा सर्वांची मी मनापासून आभारी आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, जर तुम्हाला देखील श्री स्वामी समर्थांचे असेच एखादे अनुभव आले असतील तर नक्की शेअर करा. कारण ज्यावेळेस तुम्ही तुमचा अनुभव शेअर कराल त्यावेळेस तुमच्या अनुभवातून देखील कोणाला तरी काहीतरी नक्की शिकायला भेटेल.
आणि त्यानंतर त्या त्या भक्त जो तुमच्या अनुभवातून काहीतरी शिकलेला आहे त्याचं पुण्य मात्र तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुमचा अनुभव नक्की शेअर करायचा आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वजण सदैव आनंदी राहा, सुखी राहा, समाधानी राहा, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशाच एका श्री स्वामी समर्थांच्या सत्य अनुभवामध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.